दागिने, मौल्यवान वस्तू या देखील सर्वांनी व्यवस्थित जपून आणि सांभाळून ठेवा अशी देखील तुमच्या सर्वांना सूचना आहे.
हॉस्पिटलला घेऊन जावा की, हॉस्पिटलला घेऊन जावा ना. हा नाही, पण जरा हॉस्पिटलला घेऊन जावा, गरज असली.
कृपया स्टेज समोरच्या जिन्यासमोरील गर्दी कमी करण्यासाठी व्यत्यय आणि अडथळा आणू नका अशी विनंती आहे. डी समोरील गर्दी कमी करा अशी सर्वांना सूचना आहे. पोलीस प्रशासनाला सहकार्य करा.
या ठिकाणी पार पडलेली आहे. दादांचा या ठिकाणी हात थरथर कापतोय.
चला, पोलीस दलाच्या वतीने ज्या सूचना करतायत त्या पद्धतीनं कार्यकर्त्यांनी, संयोजकांनी सहकार्य करावं अशी विनंती आहे. या ठिकाणी एक स्टेजशी संपर्क साधायचा आहे आणि या लायसन बरोबरच पाकिट देखील त्यांचं सापडलेलं आहे. कृपया संबंधित व्यक्तीला आपली ओळख पटवून.